बाई, या सोयाबीनच्या साऱ्या गोण्या फुटल्या. काय राडा मानावर जरसं सुद्धा ध्यान नाही आहे गोण्यावर काय वर. ते सोयाबीन भरायची, मार्केटला जाऊन द्यायची. याला किती भाव आहे आता सध्या? पण काही घेणं देणंच नाही. जास्त डेअरीत जाऊन बसत होते, पगार आहे तिकडंच, दुधाचे पैसे सारे तिकडंच, आणि तपास नाही राहत घरी त्याचा. तिथं दारू ढोसून हिंडत, काही कळत नाही, काही नाही. आणि कधी भरायची मी गोणे? एकटीच काम आहे का ते? त्याला एक दोघं जण लागतील गोणे धरायला, भरायला. त्यांचा तर काही तपासच नाही राहत कधीच नाही. कामाच्या टायमाला मदत करतील का काही? मला कामाला जायचंय. लोकांची उचल घेऊन ठेवेल मी, याच्या भरोश्यावर इथं बसावं लागत नाही तर घरी.
अरे बकुळाबाई आहेत नाही आणि घरी? हो बकुळाबाई, काय करू राहिले?
हा, बोला ना बाबा. अहो, काय नाही, सोयाबीन न्यायची मार्केटला.
हा.
पण कामाला जायचं मला. मामा काय एक बन काय का?
कामाला?
हा.
आणि तो नवरा कुठे गेलाय?
मानावर गेला आता डेअरीचे पैसे उधळले मग येईन. तुला माहिती आहे दारुडा आहे मानावर.
काय केलं एवढं प्यायला लागलाय ना?
लय पिते अहो, काय सांग.
या सोयाबीनचं नुकसान पाहिजे किती आहे?
लय नुकसान झालं.
तुम्हाला ना पैसे जास्त झाला वाटतं.
काय ते जास्त पैसेच नाही म्हणून तर त्या माणसाची उचल करून ठेवली मी.
तुम्ही ना डिंगारले आता, डिंगारले.
म्हणजे?
तो नवरा आणि तू.
काय चिटिंग आले?
अरे उंदराने फार सोयाबीन खाले, सोन्यासारखा भाव आहे, ओपून टाकायची हा?
आता नवरा मा सापडतच नाही, मी एकटी काय करणार त्याला?
बरं मरू दे तो नवरा, मरू दे. बरं कामाला कुठे जायचं तू?
मी त्या संपेचीच जाते.
काय करायला?
कांदे नेंद राहिलं, त्याचे उचल गेले 3000 रुपये, 300 रुपये रोजानं जाते.
बरं मी काय म्हणतोय, मी तुला 5000 रुपये देतो, एक तास आहे, चल.
हा. किती?
एक तास आहे 5000.
आपण नाही उचल गेले ना तिकडं.
अरे मार गोळी त्याला उचलला.
कस काय?
मग तो काय मानणार आहे?
आणि तू काय म्हणन? मी जर कामाला आपण इथे येईन, घरी येईन, तमाशा करीन.
तो काय हात धरून ओढून नेईल का तुला? मग एक तास आहे, तस काय तू यालाच गेली गावा गोवाला एक तासभर हा?
एक तासाचे कस काय 5000 दे?
देत तर तुला काय करायचं, चाल.
काय करायचं?
तिथे गेला सांगा तुला.
तिथे गेला?
हा.
काय दुसरं तर काम नाही ना?
आता दुसरं काय करणार काम? काम आहे फक्त.
ऊसात?
हा.
तुमचं ऊस लय मोठं मोठं बाई, मी नाही येत तिकडं.
नाही नाही, काय नाही बाय, उंची एवढा लई नाही वाढेल.
अजून कोण आहे?
कोणी आपण दोघच.
मग तुम्ही?
आणि मग?
मग तुमच्या संग ऊसात येऊ काय मी?
आणि मग काय?
नाही हो, मी नाही येणार. मला तिकडे जायचं संपेचीत कामाला, जा तुम्ही.
अहो बरं बाय का दुसरं चाल.
नाही नाही.
अ बाई, अ बकुळे, अगे चाल.
अहो, मला लय काम आहे. अहो, तुम्ही
अरे एक तास आहे 5000 म्हणजे काय तू ये समजते काय? हा?
एका तासाचे 5000 म्हणलं मला जरा.
तुला कोण देणार आहे 5000? हा?
कोण देणार म्हणजे?
मग
ते खरं आहे म्हणा. मग 3000 उचल जाईन 2000.
ये फक्त 5000 फक्त बाबराव आहे.
हा ना,
हा, मला संपेचे 300 रुपये रोजाना जाते त्याच्या कांदे खुरपायला.
चालेल. त्याचा 11च टाइम आहे आता, काय 10 वाजले, 11 वाजले होईल ना मग.
मग चाल, डबल रोज पडेल तुला, चाल. होऊन जाईल तर एक तास आपलं.
पण एक तास बर का?
एक तास आपलं होऊन जाईल, चाल.
एक तास थोडं जर वर झालं ना मी परत पैसे घेईन.
हा, नाही
हा काय?
मी तुला तिला नेऊन घालतो रानामध्ये मावाल्या आणि तुला बिलगून देतो फक्त.
हा. मग तुम्ही नाही राहणार जोडदार?
मग मी तिला बाजूला राहील उभं. मग तू कर मधी ऊसामध्ये काम.
हा मग असं मी कर म्हणजे हा चालेल, येते मी.
हा.
येते पण मग एक तास वर झालं मी पैसे घे ना.
ए 5 मिनिटं वर झाले ना तरी 1000 रुपये वाढवले चाल.
हा चालेल जाऊ दे.
हा.
मला पंचायत पडली तुमची.
हो ये बाय, काम झालं पैसे कोणी देते बरं, कामाच्या आधी काय कोणी देणार नाही.
नाही.
आणि मग तिला तो काम झालं ना जागेवर पैसे घे, तिकडून हालू सुद्धा नको बांधावरून.
हं. हं. जागेवर द्याल ना?
हा मग ऊसाच्या बाहेर निघाले की लगेच पैसे.
चालेल चालेल चालेल, मला काय पैसे संख्या नाही.
हा. हा. तुला काय पैसा काम आहे, तुला काय करायचं?
5,000 म्हणलं झालं ना.
आणि मग तो नवरा नाही तरी असं आहे काही कामाचं नाही. हा?
हा नाही मानावर तर जाऊ विषय सोडा, त्याचं नाव ना घेऊ, कारण त्याला दारूला पैसे नाही पुरत, तर मला काय देईन तो.
हा. कस काय पाहू केला तो मला हेच कळाला
मला वाटायला काम लय जड आहे काय का तुमच्याकडं?
नाही. हो तुम्ही आज काय बोल राहिले जोड जोड कायच एकदम ऐक काम आहे.
मग एका तास 5,000,
तुम्ही एका तासात करून मोकळ्या व्हायच्या.
एक तास जास्तच वाटायला मला.
जास्त तुम्ही म्हणले ना एक साठावा मिनिट वरला तो सुद्धा करू नका.
हा लगेच 5,000.
हा 60 मिनिटातच तुम्ही करून मोकळ्या व्हायच्या.
60 मिनिटात चालेल, येते मी.
हा. हा.
पण मग काम मला नाही ना, माग होत नाही आता.
नाही नाही, काम लय आता किती करायचं आपल्याला एक तासभर.
चालेल येते मी, तुम्ही बांधावर उभा राहा आपण.
मी बांधावच राहणार.
हा चालेल चालेल, तुम्ही येते.
हा. मग आलो मध्ये इथं फक्त दाखवून देईल.
बरोबर.
हा कसं करायचं काय.
हा चालेल तुम्ही चालेल, येते मी डबा घेऊन.
बरं आहे की नाही?
मी जेवेल नाही मग 2-3 घास तर खाते ना.
म्हणजे पण लवकर येशील का?
हा मी लगेच येते.
मी वाट पाहिजे बरं का.
हा चालेल चालेल, हा जा, लगेच येते मी, 2-3 घास खाते.
मग जाऊ का तिकडे डायरेक्ट? बरं ये. हा तो बरं का बरं का.
हा बिनधास्त राहा.
हा. हा.
आता बरं झालं, एक तर काम ना 300 रुपये रोजानं घसडत होते, आता डायरेक्ट एका तासाचे 5,000 भेटले, म्हणजे त्याची 3,000 जाईल, मला 2,000 राहील. आणि 2-3 घासले जा नाही कामाला, नाही तर मग एका तासाचे 5,000 देऊ राहिलं म्हणलं काम बी काहीतरी असेल ना जास्तच, ज्यादा काम करून घेतो काय माहिती. तर जाऊ द्या तिथे गेलो कळून 2-3 घास भाकर खाते. चला आता जाते भाकर खाली 2-4 घास जाते तिथे बाबरा जाऊन उभा राहिला असं ऊसाच्या कडाला आवरून घे. काय एका तासाचं काम जाते रपा रपा येते पटकन जाऊन. नेमकं काय काम आहे काय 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 झालं जेवण?
कुठं चालली?
मी चालले कामाला.
काय नाही, मध्ये घालून टाईट करतो जरा.
हे
मध्ये घालून टाईट करतो हे.
म्हणजे
हे आता हे असं मध्ये घातलं ना, इकडून हे टाईट करू राहिलो ना.
ते काय आला कोण जोडायचं काय कुठं?
हा मग जोडायचं म्हणून तर म्हणलं.
हा का?
हा ते मध्ये घातलं एकदा पण टाईट होईना.
अहो त्याला पाणी नाही काही नाही.
नाही, हातानच करीत असतो मी.
हा का?
हा, हा. कुठे कुठे चालले?
चालेल येते मग मी कामाला चालले बाबरावकडं, बाबराच्या मळ्यात
कुठं? बाबाराव मळ्यात काय काम चालू आहे?
ऊसात म्हणलं ते काय काम आहे काय माहित, पण एका तासात 5,000 आहे.
किती?
5,000 एका तासाचे.
एका तासाचे?
बाबूरावकडं?
हा.
तू झोपेल का जागी आहे?
म्हणजे?
स्वप्नात तर नाही ना तू?
अहो मी दुसऱ्याची उचल घ्यायला तरी.
अगं एका तासाचे 5000 म्हणून राहिली तू, स्वप्नात एका जागी आहे.
अहो ते खरंच देणार आहे. ते म्हणे उसाच्या बाहेर निघले पैसे घे म्हणे. ते बी 5000 माहिती का? असं देईन का कोणी?
पाय बा मग आता जाय तू, घे काढून मग आता तिकडच.
देईन ना तो पैसे?
हा देईल ना, देईल ना. हा ये, हा ये.
हा मग घेते मग. हा हा.
5000ची लालूच लावली बाईला. काय हा बाब्या बायांना फसवतोय, काय काढायला लावतोय काय नाही. 5000 एका तासाचे. शायला छाटच झालो मी तर आता, मी तर ठक्क झालोय झालो मी. आणि बाया बी एका तासाचे 5000 काय आपली ठेव आहे का? काही सांगायचं आपलं आणि उठले का पळाली. या तर लय नटून धटून गेली ती तिकडे मळ्यामध्ये. जाऊ दे, आपलं तरी काय करायचं.
बाबराव येऊन बसला असेल वावरात. नेमकं काय काम आहे मला तर काहीच एक तास पेतच पडे. आणि ते बाबा म्हणे का देईन बाबराव काढून. नेमकं काय आता? का हो? आले का तुम्ही?
काय नाही टाइम उशीर केला तो.
अहो काय आता 2-3 तास भाकरच खाल्ली.
हा.
वाटत ते म्हातारा भेटलं, दोन शब्द बोलायला निघले.
कोणता म्हातारा?
ते नाही काका चष्म्यावाला, ते काय घालून फिट करत होतं काय माहिती, काय बघत होत.
ते त्याचं ज्ञान गेलं, त्याचं काल माहित लागत काय तू? हे?
त्याच्यामुळे मग मी लगेच कट मारला.
तुला म्हातारे कोतारे डोकला येते तू अशी.
मरू दे आता काय करते.
हे धर.
हा ते म्हणतात लय नटून थटून चालली म्हणे आज बकुळी.
नाही बरं, मग कपडे काढून ठेवून लोकांच्या जाऊ मला कामाला.
अहो लोकच काय काही बोलत लोक.
अरे काय तू ऐकून घेते लोकांचं?
बरं चला काय काम मग?
धर.
अहो त्या फुलाचा फार जीव चालला बाबराव तुमच्या आणि मग आता तुमचं पावर काय राहिलं, ते फुलाचं पा काय राहिलं?
मामाने. अरे मग ते एक तास झाले आता धरले ना गे. तूच वाट पाहत होती केव्हाच.
पाहू पावर आहे का त्याच्यात काही?
हा धर.
हा
काय झालं त्याला?
त्याचा जीव चाललाय फार.
मग आता ऊन किती?
काही बी ना आपलं धरा.
बरं चाल आवर.
हा
तुला चल.
काय काम पण?
हा मग तुला दाखवतो तर मध्ये गेल्यावर.
काम काय मध्ये चल.
आणि मग हे बघ.
हा वल्लाय का बाई तुमच्या वावरातले.
काय झालं?
चला ना.
बरं मी काय आहे?
काय
हे बघ, आता मध्ये घुसायचंय.
हा काय बोल राहिले बाबराव तुम्ही?
थोडी साडी वर कर बरं. म्हणजे
मध्ये घुसायचं साडी वर कर म्हणजे काय?
घुसताच नाही येणार.
कस काय?
मग तुला दिसत नाही का?
काय दिसत नाही का?
हे खाली किती चिखल आहे पाय बरं.
हा, मग असं सांगा ना.
परत तू माहिती पाय साडी कशी काय भरली.
हा, हे काय केलं?
घे वर करून.
हा
हा.
किती मध्ये जायचं अजून?
बाय बाय मी काय आणतोय
हा
तू आता
काय करायचं पण?
हा, माहिती चाल ना.
बस ना आता.
नाही नाही, चल.
काय माणूस मला नाही यायचं, जा तिकडं.
अरे काय?
हे माणूस आहे बाई, मला वाटलंच होतं तरी, मला शंका वाटलीच होती.
अरे काय काय? ए बकुळे, काय काय
तो माणूस पण म्हणला होता का बाबराव असं तसं माणूस आहे म्हणून.
मग काय बकुळे?
तुम्ही येऊ नका.
ए बकुळे, अगं तिला तर उभे. अरे अश काय पळते तुम्हाला काय कळत नाही? हा म्हणजे जवळ आहे.
मी काय तुम्हाला तसे दिसले का? काय जवळ आहे आणि काय नाही.
तसे नाही म्हणजे काय?
हा?
काय मला आधी एक तर सुरुवात काय केली म्हणजे साडीवर कर आणि तिथं नेऊन चाल मध्ये चाल मध्ये.
आणि मग बरोबर आहे ना.
पटत तुम्हाला?
काय?
मग 5 साठी मी काय करीन का?
मग तुला 5,000 द्यायचे मला.
मग 5,000 द्याल तर?
मग तुला आम्हाला एवढं कळत नाही का?
म्हणजे
काम झालं पाहिजे ना.
काम झालं पाहिजे.
अगे तिकडे शाज आहे.
काय
गिन्नी गाव तोडायचं.
बाई मग असं सांगा ना.
म्हणून तुला म्हणतो होतो, माझी चाल माझी चाल. हा तुला बाहेर पळ सुटली रस्ताच आहे, माहिती आहे का जायचा?
इथून रस्ता आहे?
हा कोयता तिकडून पडेल आहे.
हो मग असं गेला असतो.
काय लाच जाती सगळं कोणी बोलले.
मी किती घाबरले माहिती का?
काय ला?
मी म्हणलं बाबराव अश काय करू राहिले, मध्ये चाल मध्ये चाल तिकडं.
हा अशाच बाहेर पळत गेला नुसत्या घाबरून घाबरूनच.
कस काय?
अरे म्हणजे म्हणलं एक तासामध्ये हा का चारा तोडायचा होईल, लायला काय खाऊ घालू?
हो मग अजून एक दोन बाया पाहा ना तुम्ही.
काय म्हणजे एक तास होऊन जाईल तोडायचं तुला.
नाही बाई मी नाही येत.
चाल चाल नको येडपाड करू.
नाही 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 नाही, मला ना मक्काच सवय.
अगं बकुळे ऐक जाय चाल घे तोडून इतक्यात.
अहो मला मक्काची सवय आहे, गिन्नी मी कधी, अहो मी गिन्नी कधी कापेलच नाही, मक्काच सवय आहे मला.
हे बाय तू तोड मी इकडे उभा राहतो.
मी चालले.
आणि तुला करता मग काय लावू का आता?
जा आता मला सांगू.
ए बकुळे आयला काय केलं बा बकुळीनं?
मी नाही येणार गं बाई. गेले 5,000 उडत.
हा हा त्याला पस्ताव झाला या बायला आणून, नाही तर दुसरी बाई पाहिली असते ना मी. येते म्हणा बाबराव. हा त्याला एवढा चारा तोडला 5,000 रुपये एक तासात कोण देणार हिला? हा काही खरं नाही भुया बाईचं, बसून खायची सवय लागेल हिला.